सर्वात हुशार विद्यार्थी, मध्यम स्वरूपाचा विद्यार्थी आणि अतिशय दुबळा विद्यार्थी अभ्यासातला, या तीनही विद्यार्थ्यांच्या बुद्धिमत्ता खरंच सांगतो सारख्या आहेत. फक्त फरक कुठे पडतो माहिती आहे? जो सर्वात हुशार विद्यार्थी आहे तो शिक्षक शिकवण्याच्या अगोदर अभ्यास करून मग तिथे उपस्थित होतो आणि शिकवून झाल्यानंतर त्याचं उत्तम रिव्हिजन करतो, अनेकदा रिव्हिजन करतो. जो मध्यम विद्यार्थी आहे तो शिकवून झाल्यावर रिव्हिजन करतो आणि थोडंसंच रिव्हिजन करतो. जो अतिशय दुबळा विद्यार्थी आहे अभ्यासातला तो अगोदरही अभ्यास करत नाही, शिकवत असताना लक्ष देत नाही आणि शिकवून झाल्यावर रिव्हिजन करत नाही. पालक हो, विद्यार्थ्याची बुद्धिमत्ता हा महत्त्वाचा पार्ट नाही आहे. परमात्म्यानी सगळ्याला सारखीच बुद्धिमत्ता दिली आहे. तुम्ही किती वेळेस त्याचं रिव्हिजन करता याच गोष्टीला सर्वात जास्त महत्त्व आहे आणि तेच समजून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी Ashok Ramrao Deshpande, Midas touch international pre स्कूलच्या माध्यमातून मी तुमच्याशी संवाद साधतोय. पाणिनी अतिशय निर्बुद्ध होते आणि निर्बुद्ध असताना त्यांच्या लक्षात आलं की गावाकडं जसं आडावर दोरी ओढलं जाते ना, पोहरा काढला जातो ना, त्या ठिकाणी दगडाला असे व्रण पडले होते. म्हणजे पुन्हा पुन्हा जर दोरी दगडावर घासली गेली तर त्या दगडाला सुद्धा व्रण पडतात हे त्यांच्या लक्षात आलं आणि लागले अभ्यासाला. मग एक रिव्हिजन, दोन रिव्हिजन, दहा रिव्हिजन, वीस रिव्हिजन, शंभर रिव्हिजन्स. रिव्हिजनला त्यांनी अतिशय वेग घेतला आणि त्यामुळं जगातल्या सर्वश्रेष्ठ व्याकरणकार म्हणून पाणिनी संस्कृतचे व्याकरणकार ठरले. त्यामुळं लक्षात ठेवा, प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट. अनेक पालकांना असं वाटतं की माझा मुलगा खूप हुशार आहे पण त्याला परीक्षेत मार्क का कमी पडतात? एकतर शिक्षक मूर्ख असतील किंवा माझा विद्यार्थी मूर्ख आहे, माझा मुलगा मूर्ख आहे, माझी मुलगी मूर्ख आहे. खरंच सांगू, दोघेही नाही आहेत, दोघेही हुशार आहेत आणि कमी पडतंय ते म्हणजे आमचं रिव्हिजन. आणि हेच रिव्हिजन जर आपण पुन्हा पुन्हा केलं तर जबरदस्त असेल. तुम्ही म्हणाल, सर माझा मुलगा तर रिव्हिजन करतो. काय होतं माहिती आहे की समजा सात चिठ्ठ्या बनवल्या आहेत आणि त्या सातपैकी एका चिठ्ठीवर सक्सेस लिहिलंय आणि ते व्यवस्थित फिसून ठेवलं गेलंय. आता कुणी असा असेल की पहिली चिठ्ठी उघडली आणि सक्सेस, पहिल्याच रिव्हिजनमध्ये त्याला सगळंच कळून गेलं, असं असू शकतं. कधीतरी दुसऱ्या तिसऱ्या रिव्हिजनला सक्सेसची चिठ्ठी मिळेल. एवढं पक्क लक्षात असू द्या की हे सात वार जसे आहेत, सप्त समुद्र जसे आहेत, सप्त नद्या महत्वाच्या आहेत, सप्त सागर महत्वाचे आहेत, सप्त सूर महत्वाचे आहेत, तसे सात रिव्हिजन्स पण महत्वाचे आहेत.
या सातपैकी कुठल्या तरी एका रिव्हिजनच्या वेळेस आपल्याला आपल्या जीवनात आपलं रिव्हिजन पूर्ण होणार, होणार आणि होणार. त्यामुळं स्वतःवरही विश्वास ठेवा आणि माझ्या सांगण्यावरही विश्वास ठेवा. ज्या या कालखंडात जर समजा तुम्हाला सातव्या वेळेस रिव्हिजन पूर्ण झालं असेल तर कदाचित असं नाही होणार की पुढच्या वेळेस हे सातच वेळेस लागतील. पुढच्या वेळेस एखाद्या विषयाला तुम्हाला एकाच वेळेस किंवा दोनाच वेळेसमध्ये रिव्हिजन पूर्ण होईल. फक्त आपल्या मनाची तयारी असली पाहिजे की रिव्हिजन पूर्ण होईपर्यंत मी याचा पिच्छा सोडणार नाही. मला खात्री आहे की विद्यार्थ्यांनी जर अशा पद्धतीनं काम केलं तर तो या जगातला सर्वश्रेष्ठ विद्यार्थी असणार आहे. पुन्हा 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 तीच गोष्ट केल्यामुळं जगात सर्वश्रेष्ठ होतोच आपण. एका सर्वश्रेष्ठ गायकाला विचारलं गेलं की तुमच्यासारखं जर गाणं मला आलं तर मी माझा जन्म देईन त्या गाण्यासाठी. गायकाने फक्त एवढंच सांगितलं, मी तेच केलंय. पुन्हा रियाज. सर्वश्रेष्ठ दर्जाचा गायक सुद्धा जर पुन्हा पुन्हा रियाज करत असेल तर आपल्याला या आपल्या अभ्यासाचं रिव्हिजन पुन्हा पुन्हा करावं लागत. लता दीदी जर एक गाणं चित्रपटातलं म्हणण्या अगोदर शंभर वेळेस रियाज करत असतील तर आपल्या आपल्या अभ्यासाचा सात वेळेस तरी रियाज करूया ना. मला खात्री आहे हे रिव्हिजन तुमचं आयुष्य बदलणार आहे. याच बदलासाठी तयार राहा. दररोज रात्री आठ वाजता एका नव्या माहितीसह तुमच्या समोर येतोय तुमच्या जीवनात उत्तम बदल घडवण्यासाठी. मला खात्री आहे तुमचे सपोर्ट आहेत म्हणूनच चॅनल एवढं वेगानं ग्रोईंग होतंय. तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजे जरूर कमेंट करा आणि व्हिडिओसाठी नवीन असाल सबस्क्राईब करा, आपली एक लाईक जरूर द्या. धन्यवाद.